नमस्कार दापोलीकर, मला ओळखतच असाल. माझं नाव सदानंद दिलीप बारटक्के. लाईफस्टाईल फिटनेस दापोलीतली फर्स्ट ओनली प्रोफेशनल जिम तुमच्यासाठी घेऊन येत आहे दापोली महोत्सव श्री. याच्या आधी पण दापोलीमध्ये खूप साऱ्या बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन झालेल्या आहेत, बट एक professional approach towards body building आणि फिटनेस, आणि ते पण आपल्या दापोलीमध्ये फर्स्ट टाइम असं काहीतरी कॉम्पिटिशन होत आहे. तर अ, माझी सगळ्या दापोलीकरांना मनापासून अ, निमंत्रण आहे की ही जी होणारी स्पर्धा आहे, ही खेड, दापोली आणि मंडणगड हे तीन तालुके मिळून आपण घेत आहे. ह्याच्यामध्ये बॉडी बिल्डिंग, मेन्स फिजिक आणि फक्त आपल्या सगळ्या दापोलीकरांकरता दापोली श्री ह्या तीन मेजर कॉम्पिटिशन आपण ह्या स्पर्धेमध्ये ठेवत आहोत. सो माझी सगळ्या दापोलीकरांना निमंत्रण आहे, जसं मी मागाशीच म्हटलं की ही स्पर्धा आवर्जून बघायला या. Gym, fitness, body building, power lifting किंवा just as a better lifestyle. आप मी स्वतः आणि माझी टीम लाईफस्टाईल फिटनेस आम्ही खूप एफर्ट्स घेतोय when it comes to fitness in Dapoli आणि एकदम pure professional approach. This is the only our thing as per you can see. So त्यामुळे माझं सगळ्यांसाठी एक सजेशन आहे की ही सुंदर अशी स्पर्धा आपण ऑर्गनाईज केलेली आहे, त्यासाठी सगळ्यांनी या. ही स्पर्धा आपल्याकडे चालू असलेला आपला दापोली महोत्सव यामध्ये उद्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून चालू होणार आहे. सो म्हणायचा मुद्दा हाच आहे की तुम्ही लवकरात लवकर पोहोचा, जेणेकरून तुम्हाला पुढची सीट मिळेल आणि तुम्ही स्पर्धा उत्तम प्रकारे बघू शकता. आणि जे माझे दापोली बाहेरचे मित्र, माझे वेल विशर्स, माझे फॉलोअर्स किंवा माझे जे पण सपोर्टर्स आहेत, जे पण माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत मला अ, खूप त्यांनी मदत केली आहे, असे लाखो मी म्हणेन की माझ्या आयुष्यात जोडलेले लोक आहेत की ज्यांना मी काउंट नाही करू शकत. तर या सगळ्या लोकांसाठी मी स्पेसिफिकली ही स्पर्धा आपलं लाईफस्टाईल फिटनेसचं जे फेसबुक पेज आहे ह्याच्यावरतीही लाईव्ह असणार आहे आणि युट्यूबवरती दापोली इव्हेंट्स असं जे युट्यूब चॅनल आहे ह्याच्यावरती पण लाईव्ह असणार आहे. सो ह्या सगळ्यांसाठी स्पेसिफिकली ही लाईव्ह असणार आहे. आणि बाकी जे दापोलीकर्स आहेत यांना माझ्या मनापासून विनंती आहे, निमंत्रण आहे की तुम्ही ही स्पर्धा आपल्या दापोलीत होते असं या पहिले कधीही झालेलं नाहीये. मी माझा दोनशे टक्के प्रयत्न करतोय की तुमच्या सगळ्यांसाठी उत्तम स्पर्धा व्हावी. आणि सर्व खेळाडूंसाठी माझा मेसेज आहे, ज्यांना कोणाला या तीन तालुक्यामधले जे पण खेळाडू आहेत, ह्या खेळाडूंना ही स्पर्धा खेळायला अलाउड आहे. दापोली, खेड आणि मंडणगड या तिन्ही तालुक्यातल्या खेळाडूंना फक्त त्यांचं व्हॅलिड आधार कार्ड घेऊन यायचं आहे. ते आधार कार्ड आपल्याकडे टेक्निकली स्कॅन केलं जाईल. त्या आधार कार्डवरती तुमचा प्रॉपर ऍड्रेस असेल, तो स्कॅन होईल. ह्या सगळ्या डॉक्युमेंट व्हेरीफाय करून तुम्हाला या स्पर्धेसाठी अलाउड केलं जाईल. विसरू नका, उद्या सायंकाळी पाच वाजता ही स्पर्धा होणार आहे सुरू. आपला दापोली महोत्सव, आझाद मैदान, दापोली येथे. सगळ्या खेळाडूंसाठी एक छोटासा मेसेज की तुमचं वजन तपासणी, तुमचं ट्रंक नंबर म्हणजे रजिस्ट्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी दुपारी एक ते तीन आपली लाडकी जिम लाईफस्टाईल फिटनेस, प्रभुआई येथे असणार आहे. त्याच्या रिगार्डिंग लोकेशन्स, गुगल पिन हे सगळं तुम्हाला मी शेअर करेनच. सगळ्या खेळाडूंसाठी मनापासून ऑल the best. फक्त आणि फक्त या फिटनेस इंडस्ट्रीसाठी काहीतरी द्यायचं आहे या हेतूनी ही स्पर्धा आपण घेतोय. खेळाडूला किंमत मिळाली पाहिजे, बॉडी बिल्डिंग खेळाला किंमत मिळाली पाहिजे, यासाठी हा एक माझ्याकडनं छोटासा प्रयत्न आहे. कृपया सगळ्यांनी या, ही नम्र विनंती. Thank you so much to everyone ज्यांनी मला या स्पर्धेसाठी खूप सपोर्ट केला आहे. ज्या कोणी मला जशा पण वेळी सपोर्ट केला आहे, त्या सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही उद्या नक्की ही स्पर्धा बघायला या. Thank you so much. See you tomorrow all. Jai Bajrangbali.